विक्टीम कार्ड खेळणारे कोण आहेत? तर बहुजन. बहुजन मित्रांनो, मग ते दलित असो, बौद्ध असो, ST असो, SC असो, हे जे स्वतःला काय म्हणतात ते एकदम दबे कुचले समजतात, हे विक्टीम कार्ड खेळण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि ह्याच्यामागे काय षडयंत्र आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. आता हे मतदार राजाने ठरवावं की गुन्हेगार कोण आहे, षडयंत्री कोण आहे आणि हे षडयंत्र कशा कशा प्रकारे रचलं जाते, कशा कशा प्रकारे घडवलं जाते, हेच ते वास्तव. वास्तवावरती बोलू काहीतरी, Vastvavar Bolu Kahitari या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडेसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन. नमस्कार मित्रांनो, Vastvavar Bolu Kahitari या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपले मित्र राजेश वासंती साबाजी किर्लोस्कर. मित्रांनो, आता सध्या भारतामध्ये विक्टीम कार्ड खेळला जाते. माझ्यावर अन्याय होतोय, माझं नुकसान होते, मला लुटलं जाते, मला ओरबडलं जाते वगैरे वगैरे. आणि विक्टीम कार्ड खेळणारे कोण आहेत? तर बहुजन. बहुजन मित्रांनो, मग ते दलित असो, बौद्ध असो, ST असो, SC असो, हे जे स्वतःला काय म्हणतात ते एकदम दबे कुचले समजतात, हे विक्टीम कार्ड खेळण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि ह्याच्यामागे काय षडयंत्र आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. आता नुकताच एक घटना घडलेली आहे. एका CJIने म्हणजे एका सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशाने जी काय भाषा वापरली हिंदूंच्या विरोधात, त्या भगवान विष्णूच्या वरती जी टिप्पणी केली, त्यानंतर त्याचे पडसाद उमटलेत आणि त्यानंतर यांनी एका व्यक्तीने त्याची प्रतिक्रिया दिली आणि ती प्रतिक्रिया कशा स्वरूपात होती तर आपला बूट फेकून. मित्रांनो, काय केलं जात होतं तर एक षडयंत्र रचलं जात होतं आणि हे षडयंत्र कोणी रचलं हेच तुम्हाला समजून घ्यायचं आहे. बघा तुम्हाला कळते आहे का मित्रांनो? हे जे सरन्यायाधीश आहेत हे कोण आहेत? बौद्ध समाजाचे. तसं ते म्हणतात मी बौद्ध समाजाचा आहे, मी बहुजन समाजाचा आहे. आणि हे बौद्ध समाजाचे असून क्रिप्टो ख्रिश्चनसुद्धा आहे. म्हणजे बघा, यांची जी नक्की जात कोणती आहे? क्रिप्टो ख्रिश्चन आहेत, बौद्ध आहेत की नवबौद्ध आहेत, हे जाणून घेणं आवश्यक आहे. अशा ह्या व्यक्तींनी काय केलं, सनातनच्या विरोधात टिप्पणी केली. विष्णू, भगवान विष्णू यांच्यावरती टिप्पणी केली. मित्रांनो, आता ही जी व्यक्ती आहे ही एका सर्वोच्च पदावरती बसलेली आहे. मग सर्वोच्च पदावरती बसलेल्या व्यक्तीने अशा टिप्पण्या कराव्यात का? हा माझा सरळ एक साधा प्रश्न आहे. आता यांच्यावरती जो बूट फेकला गेला तो बूट फेकणारी व्यक्तीसुद्धा एक वकील आहे, एक न्यायालयीन कामकाज करणारी एक व्यक्ती आहे, एक जज आहे, एक न्यायाधीश आहे आणि एक वकील आहे. मित्रांनो, वकीलसुद्धा जे आहेत ते कोण आहेत तर दलित आहेत. आता इथे जर त्या दलिताच्या जागी सवर्ण असता, एखादा ब्राह्मण जातीचा असता तर कहरच झाला असता. आणि हेच करण्याचा प्रयत्न केला जात होता. हिंदूंना चेतवण्याचा प्रयत्न केला जात होता, सनातनीयांना चेतवण्याचा प्रयत्न केला जात होता. आणि हा चेतवण्याचा प्रयत्न कोणी केला तर सर्वोच्च न्यायालयाचे सर्वोच्च न्यायाधीश सरन्यायाधीश गवई यांनी, भूषण गवई. आता याला काय म्हणावं, याला काय म्हणावं? षडयंत्र आहे का हे? याला षडयंत्राचा वास येतो का? मी तुम्हाला प्रश्न विचारतोय, कारण सध्या बिहारमध्ये निवडणूक लढवल्या जात आहे, भारतामध्ये अनेक असे योजना राबवल्या जात आहेत. भारत आता एका उच्चतम पातळीवरती आहे विकासाच्या, आर्थिक स्वरूपाच्या. अशा काळामध्ये, अशा वेळेमध्ये असे कांड केले जात आहेत. याच्यामुळे काय होईल, भारतामध्ये एक समाजामध्ये एक विष पेरलं जाईल आणि समाजाला ढवळून काढता येईल. आता हा समाज कोणता तर हिंदू समाज, सनातन समाज. ह्या सनातन समाजमध्ये दोफाड करण्याचा प्रयत्न केला जातो, त्यांच्यामध्ये दुही निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. कारण ह्यापूर्वी हा प्रयत्न केला गेला लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान, संविधान बचाव लोकतंत्र बचाव ह्या घोषणेतून. आणि त्या घोषणेतून काय सांगण्यात आलं तर दलितांचं ST SCचं नुकसान होते, ज्यांना आरक्षण मिळणार आहे त्यांना लुबाडलं जाते, त्यांचं नुकसान केलं जाते आणि त्यामुळे संविधान खतरेमध्ये आहे, लोकतंत्र खतऱ्यामध्ये आहे असं सांगण्याचा प्रयत्न केला जातो. आता त्याचे परिणाम काही अंशी त्यावेळेला भारतीय जनता पार्टीला भोगावे लागलेत त्या संविधान बचाव लोकतंत्र बचावमध्ये.
पण सरशेवटी विजय हा भारतीय जनता पार्टीचा झाला. भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं, नरेंद्र मोदीजी पुन्हा एकदा पंतप्रधान बनलेत. जी गोष्ट ह्यांना खटकत होती, ज्यांना ह्या भारताचा उद्धार उत्कर्ष नकोय, त्यांना फक्त आपल्या परिवाराचा, आपल्या कुटुंबाचाच उत्कर्ष करायचा आहे, असे परिवार धार्जिणी जे पक्ष आहेत त्यांचे मनसुबे तेच आहेत, त्यांच्या मनात तेच आहे की आपल्याला समाजाशी काही लेणं देणं नाही, भारताच्या नागरिकांशी काही लेणं देणं नाही, ना भारताच्या जनतेशी काही लेणं देणं आहे. त्यांचं लेणं देणं कशाशी आहे तर फक्त आणि फक्त आपल्या कुटुंबाशी, आपल्या परिवाराशी. असे परिवार धार्जिणं जे पक्ष आहेत, म्हणजे त्यांना आपल्या परिवाराशी मतलब आहे असे पक्ष. आता कोणते कोणते पक्ष आहेत हे तुम्हाला माहिती आहे, कोणत्या कोणत्या संघटना आहेत हे तुम्हाला माहिती आहे. म्हणजे लोकशाही नाही आहे, त्यांच्याकडे घराणेशाही आहे आणि ह्या घराणेशाहीच्या पक्षांना हेच हवं आहे, त्यांना नरेंद्र मोदीजी नको आहे. मग येणे केणे करून नरेंद्र मोदीजींना त्यांच्या पंतप्रधान पदावरून पदच्युत करायचे, त्यासाठी केलेले हे प्रयत्न आहेत. आणि त्यातील हा एक मोहरा आहे. कोण? सरन्यायाधीश भूषण गवई. त्यांचे जे वक्तव्य आहेत ना मित्रांनो, ते जर पाहता तुमच्या लक्षात येईल. अनेक वेळा त्यांनी अनेक प्रकारे वक्तव्य केलेलं आहे सनातनच्या विरोधात. त्यांनी आता योगी आदित्यनाथ यांच्या विरोधात सुद्धा एक वक्तव्य केलं. ते काय तर बुलडोझरची कारवाई केली जाते त्या विरोधात त्यांनी वक्तव्य केलं. आता योगी आदित्यनाथ जे काय बुलडोझर कारवाई करतायत ते कायद्याच्या आणि नियमाच्या चौकटीत बसूनच करतायत, म्हणजे संविधानाच्या चौकटीत बसूनच करतायत आणि न्यायालयाने सुद्धा ते मान्य केलं आहे. कारण ह्यापूर्वी न्यायालयात अनेक जणांनी आपली पिटिशन दाखल केलं, अनेक लोकांनी तक्रार नोंदवल्या, त्यानंतर न्यायालयीन लढाई लढवली गेली आणि त्यानंतरसुद्धा हे बुलडोझर जे कारवाई आहे ती सुरू आहे आणि त्याला मान्यता मिळाली आहे. आणि मान्यता कुठून मिळाली आहे तर सर्वोच्च न्यायालयामधून. मग ह्या सर्वोच्च न्यायालयामधून मिळालेली मान्यता आणि त्या मान्यतेनुसार योगी आदित्यनाथ हे बुलडोझर जर चालवत असतील तर ते कसं काय असंवैधानिक आहे. ह्या भूषण गवईंनी त्याच्यावरती जो आक्षेप नोंदवला आहे तो आक्षेप नोंदवताना त्यांनी पहिला अवमान कोणाचा केला आहे तर सर्वोच्च न्यायालयाचा. आणि अवमान करणारी व्यक्ती कोण आहे तर ही सरन्यायाधीश. मित्रांनो, सरन्यायाधीश या पदावरती बसलेली व्यक्ती अवाच्य भाषेत बोलते, आपले अधिकार काय आहेत याचा विचार न करता ती वक्तव्य करते.
मित्रांनो, जबाबदारी आहे या सर्वोच्च पदावरती बसलेल्या व्यक्तीची एक जबाबदारी असते, त्यांची काही कर्तव्य असतात. त्या कर्तव्याला साजेसं, त्या जबाबदारीला साजेसं त्यांचं काय पाहिजे? कर्म पाहिजे, त्यांची कृती पाहिजे, त्यांची वक्तव्य पाहिजे, त्यांची भाषा हवी. पण ही भाषा त्यांची आहे का? हे वक्तव्य त्यांचे आहेत का? त्या पदाला साजेसं? मित्रांनो सांगा मला, हा एक प्रश्न मी तुमच्यासमोर मांडतोय. त्यांनी जी भाषा वापरली भगवान विष्णूंच्या बाबत, जा भगवान विष्णूंकडे जा आणि त्यांच्याकडे न्याय मागा आणि त्या भगवान विष्णूला सांगा तुमचं डोकं बसवून घ्या म्हणून. तुमच्याकडे पिटिशन कशासाठी दाखल केलं आहे, कशासाठी तक्रार केली आहे, कशासाठी तो पिटिशन दाखल करणारा तिथे आला आहे, कशाला तो न्याय घ्यायला आला आहे? मग तुम्हाला जर न्याय देता येत नसेल तर तुम्ही न्याय देऊ नका. पण ही जी भाषा तुम्ही वापरताय त्या पदाला शोभनीय आहे का? त्या पदाला शोभनीय आहे का? तो अधिकार तुमच्याकडे आहे का ही भाषा वापरण्याचा? ती जबाबदारी आहे का तुमच्याकडे? तर नाही मित्रांनो. मग बेजबाबदार तुम्ही जर वक्तव्य करत असाल त्या पदावर बसून, तर पहिला गुन्हेगार कोण आहे? तर ती व्यक्ती आहे, त्या संवैधानिक पदावरती बसलेली ती व्यक्ती आहे. म्हणजे पहिला गुन्हा कोणी केला? तर ह्या भूषण गवईनी केलेला आहे. मग त्या पहिल्या गुन्ह्याला जर तुम्ही केला नसता तर त्याच्यावरती ही प्रतिक्रिया उमटली नसती. मित्रांनो, तुकाराम महाराज काय म्हणाले? तुका म्हणे ऐशा नरा मोजून माराव्या पैजारा आणि नाठाळ्याच्या माती काठी. तर तुकाराम महाराज म्हणाले. आणि तुकाराम महाराजसुद्धा एक कोण आहेत? बहुजन आहेत. मग इथे आता असं म्हणायला जागा नाही राहिली की इथे एका कोणी सवर्णाने ही भाषा वापरली आहे, एका ब्राह्मणाने भाषा वापरली आहे, एका दलितानेच, एका बहुजनानेच भाषा वापरली आहे. हे बहुजन कोण? तर तुकाराम महाराज. मग ह्या पैजारा कोणाला माराव्या? त्या ह्या उच्च पदावरती बसलेल्या व्यक्तीने जी काय भाषा वापरली, जी काय वक्तव्य केली, मग आपल्या पदाला, पदाच्या गरिमाला त्या साजेशी असं वक्तव्य नाही आहे. त्याने काय केलं तर अमर्यादित, मर्यादा ओलांडून भाषा केली. मग ही भाषा स्वागतार्ह आहे का? ही भाषा योग्य आहे का? मग पहिला गुन्हेगार कोण आहे? तर हे भूषण गवई. आणि आता त्याने हे षडयंत्र कसं काय रचलं आहे ते तुम्हाला मला समजवायचं आहे. आता आहे की नाही याचे मतं तुम्ही मांडा आपल्या या कमेंट बॉक्समध्ये.
आता हे काय म्हणतायत की मी बौद्ध आहे, मी बहुजन आहे. मित्रांनो लक्षात घ्या, ते काय सांगतायत, मी बौद्ध आहे, मी बहुजन आहे आणि बहुजन समाज माझ्या मागे उभा आहे. म्हणजे बघा कसं विक्टीम कार्ड खेळण्याचा प्रयत्न केला जातो. आता इथे ज्यांनी ती प्रतिक्रिया केलेली आहे ती व्यक्तीसुद्धा दलित आहे, म्हणून हे प्रकरण कुठेतरी थंड झालं, म्हणून हे आवर्त घेतलं गेलं. पण त्यांचा प्रयत्न तोच होता की एखादा सवर्ण यावा आणि सवर्णाने प्रतिक्रिया द्यावी यांच्या विरोधात. मग काय विक्टीम कार्ड खेळलं जाईल, सवर्ण विरोधात दलित बहुजन, आणि ह्या देशामध्ये, ह्या देशातील समाजामध्ये एक विष पेरलं जाईल आणि या देशातील जे काय हिंदू समाज आहे, सनातनी समाज आहे, त्याच्यामध्ये दुही निर्माण केली जाईल. हाच करण्याचा प्रयत्न केला जात होता. मित्रांनो तुम्हाला काय वाटते, हे जे काय मी आरोप करतोय हे आरोप योग्य आहे का? हे षडयंत्र मी जे सांगतोय, हे रचलेलं षडयंत्र आहे, ते योग्य आहे का? कारण या भूषण गवईने असे अनेक वेळा आपली वक्तव्य केलेली आहेत, आपली भाषा वापरलेली आहे आणि त्यांनी समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग याच्यात गुन्हेगार कोण आहे? ज्यांनी क्रिया केली ते भूषण गवई की ज्यांनी प्रतिक्रिया केली ते राकेश किशोर? म्हणजे राकेश किशोर या वकिलांनी केलेला गुन्हा आहे की भूषण गवई या सर न्यायाधीशांनी केलेला गुन्हा आहे? तुम्ही ठरवा आता. हा अवमान कोणाचा आहे, कशा प्रकारे संविधानाचा अवमान आहे ते तुम्हीच सांगा आता. भूषण गवई यांनी केलेला हा संविधानाचा अवमान आहे का? तुम्हाला काय वाटते? ज्या प्रकारे त्यांनी संविधानाच्या बाहेर जाऊन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला, हा गुन्हा आहे का? समाजामध्ये त्यांनी विष पेरण्याचा प्रयत्न केला, हा गुन्हा आहे का? त्या संविधानाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन, त्या न्यायालयीन चौकटीच्या बाहेर जाऊन, त्या अधिकाराच्या चौकटीच्या बाहेर जाऊन, त्या जबाबदारीच्या चौकटीच्या बाहेर जाऊन त्यांनी हे केलेलं वक्तव्य हे गुन्ह्याला पात्र आहे का? तुम्ही आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. मग गुन्हेगार कोण आहे? हे सर न्यायाधीश भूषण गवई आहेत की ते वकील ज्यांनी तो बूट फेकला, ज्यांनी ती प्रतिक्रिया दिली?
ते गुन्हेगार आहेत. मित्रांनो, तुम्ही निर्णय द्या. कोणी संविधानाचा अवमान केला, तुमचं काय मत आहे? आणि दोघेही कोण आहेत? दलित आहेत. त्यामुळे इथे सवर्णाचा प्रश्न येत नाही. त्यामुळे समाजामध्ये बहुजनांना जागृत करण्याचा प्रयत्न केला जातोय, तो प्रश्न उद्भवत नाही. दोन्हीही बहुजनी आहेत, दोन्ही कोण आहेत? दलित आहेत. मग हा कोणता प्रयत्न केला गेला होता, काय साध्य करण्याचा प्रयत्न केला गेला होता, हे आपल्या विचाराने आपल्या कमेंट बॉक्समध्ये मांडा. मी माझ्या व्ह्युअरला हा प्रश्न विचारतोय. मग हे षडयंत्र आहे की रणनीती आहे की आणखीन काय आहे? आणि हे षडयंत्र कोणी रचलं, कशा प्रकारे रचलं, याचा निर्णय मी तुमच्या न्यायालयात मांडतोय. कोणाच्या न्यायालयात? तर मतदारांच्या, मतदार राजाच्या. आता हे मतदार राजाने ठरवावं की गुन्हेगार कोण आहे, षडयंत्री कोण आहे आणि हे षडयंत्र कशा कशा प्रकारे रचलं जाते, कशा कशा प्रकारे घडवलं जाते, हेच ते वास्तव. वास्तवावरती बोलू काहीतरी, vastavavara bolu kahitari या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.